Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा व्हिडिओ पहा, तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. कारण भाजपा मुंबईत प्रचार सभांमध्ये महिलांना नाचवून गर्दी जमवतंय. आणि हे करताना भाजपाच्या महाभागांना याचंही भान नाही की मागे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज व देशाला संविधान देणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहेत. आमच्या महापुरुषांपुढे बायका नाचवता, कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र, असं ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रे यांनी एक्स माध्यमावर टाकलं. आता अखिल चित्रेंनी ज्यांच्यावर आरोप केलेत त्या मुंबईतल्या चांदिवली विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या 157 वॉर्डच्या भाजप उमेदवार आशा तायडे, ईश्वर तायडे यांच्या पत्नी. आम्ही नक्की काय झालं असेल याचा अंदाज बांधण्यापेक्षा थेट त्यांनाच विचारलं.
तुम्ही एक ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा झालेला होता आणि त्याच्यामध्ये एक व्हिडिओ जो आहे तो खूप व्हायरल झाला एका महिलेचा नाचतानाचा महापुरुषांच्या याच्या समोरचा. तर त्यात ते कसं काय झालं, म्हणजे नेमकं काय झालं?
खरं तर तो जुना व्हिडिओ आहे, तो आपला या इलेक्शनच्या ह्याच्यातला तो फोटो ना, तो 2, 3, 4 महिन्याचा मागचा व्हिडिओ आहे. आणि जे ऑपोजिट पार्टी आहे ते त्याचे ते AIच्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून ते आपल्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपला जो वार्ड हा तो बालेकिल्ला आहे, हा BJPचा हा भक्कम किल्ला आहे, तो संपवण्याचा त्यांचा डाव असल्यामुळे ते वेगवेगळ्या पद्धतीचे कट कारस्थानं आपल्या या विभागात रचण्याचा प्रयत्न करत असतात.
पण त्याच्यामध्ये मागे दिसतं ना की आशाताई तायडे असं लिहिलेलं फलक आहे तिकडे, मग जुना व्हिडिओ कसा झाला?
हो, नक्कीच नक्कीच, कारण की आपण आपल्या विभागामध्ये आपण प्रत्येक वेळी कोणते ना कोणते तरी कार्यक्रम असे घेत असतो. तर तो हळदी कुंकाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये तो व्हिडिओ असा आत्ताचा सध्याचा नाहीये, पण तो ते लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्हायरल तो करतायत.
अखिल चित्रेंनी तो मुद्दा लावून धरलाय की महापुरुषांच्या याच्या समोर ती महिला नाचते आणि मग हे कसं काय भाजपला करवतोय आणि कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, तुमच्याच आधीच्या पक्षातले आहेत ते.
नाही आहे. आता याबद्दल मी काय म्हणणार, जर अपोजिट पार्टीने जर ते ठरवलंय की आम्हाला कशा पद्धतीने दाबण्याचा तो प्रयत्न ते करतायत असं मला वाटतंय.
अच्छा, पण म्हणजे तो तुमचं म्हणणं की तो व्हिडिओ जुना आहे.
खूप जुना आहे, त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही.
त्यांच्या या काहीशा गोंधळलेल्या उत्तरानंतर आम्ही त्यांच्याच वॉर्डमध्ये जाऊन फॅक्ट चेक करायचं ठरवलं. तिथल्या लोकांनी काय सांगितलं बघा.
हा एक व्हिडिओ आहे, हा व्हायरल होतोय, हा शिवसेनेने टाकलेला व्हिडिओ आहे, हा याच भागातला आहे, या भागातलाच व्हिडिओ आहे हा.
हा.
बघितलाय का तुम्ही हे तायडेंचा कार्यक्रम?
रात्री झाला ना?
हो हो, हे कधीचा कार्यक्रम आहे हा?
हो हो. मला नाही माहिती. नाही, तो कार्यक्रम तर माहित नाही.
हा, किती दिवस झाले?
3 दिवस झाले त्याला कार्यक्रम. 3 दिवस झाले.
3 दिवस याला.
हा.
अच्छा, पण हे तायडेंनी आयोजित केलं होतं का?
हो.
अच्छा, पण हे पटतंय का तुम्हाला की अशा प्रकारे प्रचार चालू आहे?
नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे सर्व हे.
हा.
महापुरुषाचे फोटो लावलेले आहेत तिथे, त्यासोबत नाचवणं चुकीचं आहे.
हो. त्यांचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ जुना आहे, 3-4 महिन्यांपूर्वीच आहे त्याचं.
मला माहिती नाही त्याबद्दल, मी त्याच्यावर बोलणार नाही.
जुना व्हिडिओ, जुना व्हिडिओ, जुना व्हिडिओ
हा, जुना व्हिडिओ आहे. अच्छा, पण हे असं असं पटतंय का तुम्हाला हे असं?
पहिलेच आहे. काय ते व्हिडिओ
सांगा, हे भाजपचे वाटतात काय?
यावेळी उमेदवार कोण
तो एक व्हिडिओ व्हायरल झालाय तुमच्या एका कार्यक्रमाचा, एक महिला नाचतीये.
भाजपला बघा मॅडम, आता तो रॅली वगैरे मध्ये होत राहते, तर सगळ्या पार्टीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ व्हायरल झाला, फक्त भाजपचा असा नाही.
हा, हे व्हिडिओ तुम्ही बघितलाय का?
हा बघितला, रोज बघतो आम्ही.
कुठला बघा मॅडम,
हा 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 व्हिडिओ हा तुम्हाला दाखवला तो, हाच आहे तो व्हिडिओ, व्हायरल झालेला व्हिडिओ.
ऐकून घ्या. हे व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे एका फंक्शनचा आहे, याच्यामधला नाही, रॅली वगैरे मधला नाही,
हे कधीच आहे हा? हा, बर, हे कधीच आहे? पण हे कधीच आहे, याच भागातलं आहे ना?
ह्याच भागातला आहे, पण हे एका फंक्शनचा आहे.
हा, बर बर.
ते रॅली वगैरे
काय फंक्शन होतं ते?
आता हळदी कुंकू वगैरे कार्यक्रम होतात तेव्हा
अच्छा, म्हणजे हे उमेदवारी घोषित झाल्यानंतरच नाहीये, असा आरोप होतोय.
नाही नाही नाही, पहिलंच आहे ते, लय पहिलं जुना व्हिडिओ आहे.
अच्छा अच्छा, तुम्ही काय आहे?
व्हायरस करणारे याच्यावर आहे. व्हायरस करणारे आहे ना, फोटो काढणार, मग अशा टायमाला टाकणार.
बर, असं आहे.
आता हे सगळं झाल्यावर लोकांनी एक वेगळीच व्यथा मांडली, कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या कन्फ्युजनची.
आता परत त्यांच्या पक्ष, आता त्यांच्या पत्नी उभ्या आहेत इकडे. मग त्या आल्या, तुम्हाला भेटून गेल्या, प्रचार झाला का?
हा भेटून गेल्या, भरपूर काम आहे.
हा.
सुखादुखामध्ये साथ, अर्ध्या रात्रीच्या फोनवर घरी येतो.
अच्छा. हा.
प्रत्येक कस्टमरमध्ये काम केलेलं आहे त्यांनी.
हा.
सुखादुखामध्ये घरोघरी पोहोचणारा माणूस हा एकमेव ishwar tayade.
अच्छा, तो आहे. बोला बोला.
अनधिकृत कनेक्शन तर कोणी दिली असते तर तायडे साहेबांनी दिलेली आहे पाण्याची अनधिकृत कनेक्शन. आम्ही आज पाणी पितोय, समाधानकारक पाणी पितोय, पण बिल भरत नाही, कारण तिथं मीटरच नाही,
लोक पाणी पितात, पाणी पितात लोक,
हा हा.
परमिशन नाही. हे चांगलं काम झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
पाणी पितात.
दुसरी गोष्ट अशी आहे की हा इथे मामा लांडे मामा आल्यानंतरच विकासाची कामं झाली. आता एवढा कचराचा ढीग पडला होता, कुठली म्युन्सिपाल्टी इकडे बघत नव्हती. मामा आल्यानंतर तिथे फंड पास केला अनिल परबांना घेऊन आणि इकडे चांगल्या प्रकारे काम झाली.
हम्म.
मस्के डॉक्टर त्याच्याबरोबर होते. पाण्याची टाकी 14 लाख लिटरची बनवली.
हम्म.
आज आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे मिळते. तर मस्के डॉक्टर त्यांच्याबरोबर होते, तायडे त्यावेळी होते, त्यावेळी shivsena होते म्हणून होते, shivsena होते म्हणून ते त्याच्याबरोबर होते.
हम्म. त्यावेळी शिवसेनेत होता, बरोबर.
आम्ही 14 वर्ष त्यांच्या 11 वर्ष त्यांच्यावर काम केलं.
पण ही सगळी झालेली पक्षातली पटतंय का तुम्हाला हे? अर्धे लोक इकडे, अर्धे कार्यकर्ते तिकडे.
बघा आता नेत्यांचा ठिकाणा नाही, ते आज सकाळी या पक्षात असतात, संध्याकाळी कुठल्या पक्षात जातील माहिती नाही, पक्षात त्यांना ठिकाणा नाही, तर त्यांच्यावर काय काम करणार कार्यकर्ते?
हा. हा. हा.
जे कार्यकर्ते लालची आहेत ते जातात आणि जे लालची नाही ते प्रामाणिकपणाने राहिले जागावर, ज्या पक्षाच्या त्या पक्षावर राहिले.
हम्म. तुम्हाला काय?
कामात इथं भरपूर झालेलं आहे. गेले 10 वर्ष, 10 वर्षापासून तायडे नगरसेवक होते.
कामं भरपूर केलेलं आहे त्यांनी. सलम डिगला नगरमध्ये बी काम केलं आहे, संघर्ष नगरमध्ये बी काम केलं आहे. काम नाही केलेलं असं नाही, तरी सुद्धा काय राजकीय लोक आहेत, राजकारणी लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की काम नाही आहे, फक्त मतदान मिळावं त्यासाठी ते असा आरोप लावतात.
बर बर, ठीक आहे. आणखीन यांना विचारूयात. हे महापौर वरनं जे काही राजकारण चालू आहे ते पटतंय का तुम्हाला? महापौर कोण हवा, मराठी हवा का उत्तर भारतीय पण चालेल?
हा, मराठीच होणार आहे, मराठीच माणूस होणार आहे.
हा,
कुठलाही पक्ष असू दे, मराठीच माणूस होणार आहे.
अच्छा. shivsena म्हणजे ठाकरेंची shivsena आली तर ते म्हणतात की म्हणजे भाजपचा आरोप करतं मग की खान महापौर होईल.
नाही नाही, असं नाही होणार, काम नाही होणार, मराठीच होणार आहे. कोणी असू द्या, मराठीच होणार आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मराठी पाहिजे ना, कोणत्याही पक्षाचा असो पण मराठी पाहिजे.
बर,
बरोबर आहे का? आमचं महाराष्ट्र आहे, आम्हाला मराठी पाहिजे. तो भाजपचा राहो, उद्धव गटाचा राहो, कोणाचा बी राहो,
आताच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? पण सगळं बरोबर चाललंय, सुरळीत चाललंय?
सगळी खिचडी आहे.
हा
बरोबर चाललं. आम्हाला मराठी माणूस पाहिजे.
बर,
मराठी पाहिजे आम्हाला.
नाही ते नाही, राजकारण कसं चालू आहे सध्या आता कन्फ्युजन आहे सगळीकडे.
आम्ही काय सांगणार इथे बसून?
सध्या राजकारण आम्ही काय सांगू शकत नाही.
आता तुम्ही फिरता, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय कळतं? आम्ही तर आमच्या भागात बरोबर आहे, जे चाललंय ते बरोबर चाललंय.
ते तुमच्या भागातलं सांगा ना. अच्छा, मग आता तायडे इतके वर्ष शिवसेनेत होते, आता भाजपकडनं उभे आहेत.
हां, सगळेच आहे, सगळे तिकडे तिकडे उलट्या मारताय.
तो पण उड्या मारतात.
कोण ठिकाणावर आहे?
हा
परवा दिवशीच गेलाय. तो परवाच दिवशी गेलाय.
शिवसेनाला उड्या मारल्यात, भाजपाला पण उड्या मारल्यात.
हा, कोणी कोण
आम्हाला मराठी माणूस पाहिजे.
शिंदे सेनेचा माणूस सेनेत गेला परवा दिवशी, तिकीट भेटलं म्हणून.
हा, बरोबर. दुसरं काय नाही.
हा.
बरोबर आहे का नाही? कोणचं स्थान आहे?
तर बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं आहे की सगळी राजकारणाची खिचडी झालेली आहे आणि सगळेच इकडे तिकडे जातात, पण ज्या लोकांनी इथे काम केलेलं आहे त्यांना ते मतदान करतील किंवा त्यांच्या बाजूने ते उभे राहतील. उमेदवार कोण आहे ते बघितलं जाईल पक्षापेक्षा, असं त्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आणि प्रश्न या व्हिडिओचा जर राहिला तर ते फॅक्ट चेक करायचा आपला प्रयत्न होता, पण इकडच्या भागातल्या लोकांचंही असं म्हणणं आहे आणि त्या उमेदवारांचंही असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ जरी तायडेंच्याच एका कार्यक्रमातला असला, म्हणजे भाजपच्याच एका कार्यक्रमातला असला तरी तो व्हिडिओ जुना आहे, तो आत्ताचा नाही आहे, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आपल्याला. आणि लोकांनी सुद्धा आपल्याला या भागात राहणाऱ्या, या वॉर्डमध्ये राहणाऱ्या लोकांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आशिषसह देवयानी, Mumbai Tak.